श्री श्री विनोद निकोले नितिन मी, मी विनोद निकोले अभिमन्यू पवार पवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील धन्यवाद आज सात डिसेंबर पासून सुरू झालेल्या राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे एकशे अठ्ठावीस डहाणू अ ज विधानसभा मतदारसंघाचे कॉमरेड विनोद भिवा निकोले यांनी विधानसभा सदस्य पदाची शपथ घेतली दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत अशी दोन वेळा विनोद निकोले यांनी विधानसभेत सदस्य म्हणून शपथ घेतली आहे आम्हाला खूप आनंद झाला परत येतील तसं वाटत होतं कारण की लोकांचे त्यांनी फार मेहनत घेतलेली होती लोकांची कामं करण्यासाठी सकाळपासून जाता तर रात्री बारा एक वाजेपर्यंत येतात घरी येणार तसं वाटत होते